Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात ज्याप्रमाणे किरणोत्सव सोहळा होतो त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ल्याचं ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी मंदिरात किरणोत्सव सोहळा अनेक भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. हा सोहळा तीन दिवस अनुभवता येणार आहे. वेंगुर्ला येथील सातेरी मंदिर हे पांडवकालीन मंदिर असल्याचं बोललं जातं. वास्तुशास्त्राचा एक अद्भुत नमुना म्हणून या मंदिराकडे पाहिलं जातं. दरवर्षी वर्षातून दोन वेळा किरणोत्सव सोहळा अनेक भाविकांना अनुभवता येतो. त्याप्रमाणे सूर्योदयानंतर काही वेळातच सूर्याची किरणं ही मंदिरावरती पडतात आणि यातील एक किरण वेंगुर्ल्याचे ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी मखरावरती पडते आणि हा अद्भुत सोहळा अनुभवण्यासाठी अनेक भाविक भक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातूनच नव्हे तर जिल्हा बाहेरूनही येतात. किरणोत्सव सोहळ्यानंतर महाआरतीने हा सोहळा संपन्न होतो.
आपण आता पाहतोय अ, हजारोंच्या संख्येमध्ये या ठिकाणी भाविक उपलब्ध आहेत, उपस्थित आहेत. श्रीदेवी सातेरी मंदिर हे येथील ग्रामदेवता आहे आणि या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये जसं आत्ताच आपण पाहिलं की कोल्हापूरमध्ये अंबाबाईच्या मंदिरामध्ये वर्षातून दोन वेळा सूर्यनारायण देवीच्या दर्शनासाठी येतो, तसंच याही ठिकाणी श्रीदेवी सातेरीच्या दर्शनासाठी गेले तीन दिवस हा किरणोत्सव हा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. अद्भुत असा हा सोहळा आहे आणि विलक्षण अनुभूती या सोहळ्याने निर्माण होते. भाविकांना देवीमध्ये एक नवचैतन्य जे निर्माण होतं ते पाहायला या दिवशी मिळ मिळतं.
कोल्हापूरची अंबाभवानी जे मध्ये ज मंदिरात जसा किरणोत्सव होतो तसाच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्या येथे मध्ये एक च- गाव आहे, तिथे हा क- किरणोत्सव होतो, म्हणजे सातेरी मंदिरमध्ये किरणोत्सव होतो आणि हा किरणोत्सव पाहण्यासाठी मी आज इथे आलेले आहे. किरणोत्सवामध्ये जो महाआरती, त्याच्यानंतर महाप्रसाद, हा जो कार्य सगळं आनंदाचा क्षण जो मी अनुभवला आहे तो आज अविस्मरणीय आहे, म्हणजे विस्मरणीय आहे आणि फार सुन म्हणजे म एकदम मनापासून मी असे भावूक झाले होते की आज हा सगळा म आनंदाचा क्षण बघून. त्यानंतर मला इथे आल्यानंतर मी खास इथे आले होते हा दर्शनाचा लाभ घेण्यासाठी.
अ, हो, तो मी माझा कॅमेरामध्ये पण टिपला आहे. माझं नाव पूजा परशुराम काकतकर. अ, मी बेळगाव येथून आले आहे.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आज या किरणोत्सव जसा महालक्ष्मीच्या देवळात वर्षातून दोनदा किरणोत्सव होतो, त्याप्रमाणे आमच्या श्रीदेवी सातेरी मंदिरात पण वर्षातून दोन वेळा किरणोत्सव होत असतो. मार्च महिन्याच्या तीन, चार, पाच तारीखला तर ऑक्टोंबर महिन्याच्या पाच, सहा, सात तारीख अशा दोन वेळी किरणोत्सव होत होतो. आणि या किरणोत्सवात सर्व भाविक जास्तीत जास्त संख्येने भाव भाग घेऊन त्याचा लाभ घेत असतात. मी आनंद नारायण परब.
आज किरणोत्सव उत्सव साजरा जसा कोल्हापूरच्या अंबाबाईचा उत्सव होतो त्याचप्रमाणे होतो. हा उत्सव तीन दिवस होतो. त्याप्रमाणे आज भाविक भाविक सगळे खुश झाले. आज जो किरणोत्सव झाला, काल झाला, आज झाला, त्याप्रमाणे उद्या पण आहे. त्याप्रमाणे देवीच्या प्रसन्न सगळे भाविक पण खुश आहेत आणि सगळ्यांना किरणोत्सवाचा आनंद प्राप्त झाला.
यानंतर काय होतं? महाआरती.
यानंतर मग आरती होते. आरती झाल्यानंतर भाविकांना सगळ्यांना प्रसाद दिला जातो देवीचा.
किती दिवस हा सोहळा असतो?
तीन दिवस.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.